आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मालेगाव तालुक्यातील एक तीन वर्षाची बालिका यज्ञा दुसाने हिचा अत्याचार करून निर्घृण असा खून झाला आणि ते प्रकरण नुसतं राज्यातच नाही तर संपूर्ण देशामध्ये पाहता पाहता प्रसिद्ध झालं. आणि हे प्रकरण ऐकल्यानंतर फक्त सोनार समाजच नव्हे तर या राज्यातल्या देशातल्या प्रत्येक समाज बांधवांवर याचा अतिशय संतप्तजनक अशा प्रतिक्रिया या संपूर्ण राज्यभरातून येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज Pachora शहरामध्ये समाजाच्या बरोबरच संपूर्ण समाज या यज्ञाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून तिच्यावर ज्या पद्धतीचा अत्याचार झाला त्या अत्याचाराची अत्याचाराची सजा शिक्षा ह्या समोरच्या आरोपीला त्याच पद्धतीने झाली पाहिजे अशा पद्धतीच्या भावना घेऊन घरांना कुलप लावून घरांचे लहान लहान बालक, आया भगिनी, माता भगिनी सर्व जनतेच्या वतीने आज या ठिकाणी Pachora तहसीलदार यांना निवेदन देण्यात येत आहे. आणि हे निवेदन फक्त याच्यासाठी नाही की काहीतरी समाजाला दाखवायचं आहे, याच्यावाल्या ज्या संतप्त अशा प्रतिक्रिया आहेत. तर महत्वाचा विषय असा आहे की माझा आपल्या माध्यमातून जो पोलीस विभाग आहे, जे कोणी तपासी अधिकारी असतील या तपासी अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थाने विनंती आहे की पोलीस डिपार्टमेंट कडून कुठलाही पुरावा हा सुटता कामा नये की जेणेकरून पुराव्याच्या अभावी तो आरोपी हा निर्दोष सुटेल. त्याला कुठल्याही परिस्थितीत फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ही फाशीची शिक्षा किती वर्ष चालेल याच्यापेक्षा ते फास्ट ट्रॅकवर चाललं पाहिजे. तो जो तो जो आरोपी आहे तो अंडर ट्रायल केस चालली पाहिजे. फास्ट ट्रॅक, अंडर ट्रायल आणि ते आरोप सिद्ध करण्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने पोलीस विभागाची आहे. पोलीस विभागाने याच्यात कुठेही दुर्लक्ष होणार नाही आणि त्या कुमारी आपल्या यज्ञावर हा अन्याय होणार नाही. झालेल्या अन्यायाला ज्या पद्धतीची पूर्ण महाराष्ट्रातून जनता वाचा फोडते ती वाचा फोडून त्या संबंधित आरोपीला अशा पद्धतीची कठोर शिक्षा झाली पाहिजे की अशा विकृत प्रवृत्ती भविष्यात जन्माला येणार नाही याची काळजी मला वाटतं विभागाने आणि राज्य सरकारने घ्यावी अशी मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून गृह विभागाला, पोलीस विभागाला या निमित्तानं विनंती करतो.
आणि हिच्यावरती जो निर्घृण तिच्यावरती अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला आहे, ती केवळ आमच्या सुवर्णकार समाजाची मुलगी नसून पूर्ण आपल्या भारताची, आपल्या देशाची एक कन्या म्हणून तिच्या तिला न्याय मिळावा की आज आपली मुलगी आहे, उद्या आपल्या मुलीवर ही वेळ यायला नको. आज यज्ञावर आलेली आहे, उद्या आपल्या मुलीवर ही वेळ यायला नको. आणि नवीन हे असे राहुल जो आहे आरोपी, हे असे तयार व्हायला नको, म्हणून त्याला जर लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आमच्या सर्वांकडून मागणी आहे.
दुसाने या मुलीवर मालेगाव तालुक्यामध्ये अत्यंत धक्कादायक घटना घडली. खरं तर ही घटना संपूर्ण माणुसकीला हादरवणारी घटना आहे.
आणि ही घटना फक्त फक्त यज्ञपुरती मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रातील स्त्रियांच्या सुरक्षिततेचा हा प्रश्न आहे. आपल्या गेल्या वर्षापूर्वी गोंडगाव तालुक्या भडगाव तालुक्यातील गोंडगाव मध्ये अशीच घटना घडली, मात्र त्या आरोपीला अजूनही शिक्षा झाली नाही. अशा आरोपींना शासन कठोर कारवाई करत नाही, म्हणून या घटना दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणून मी प्रशासनाला अशी विनंती करू इच्छिते की या नराधमाला लवकरात लवकर फाशी शिक्षा ही झालीच पाहिजे.